ज्यांच्या वैवाहिक जीवनातील त्यांचा साथीदार पती किंवा पत्नी असेल की एखाद्या थर्ड पर्सनमुळे ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली होती भूतकाळामध्ये, ती व्यक्ती पुन्हा तुमच्याजवळ येईल का? म्हणजे आता अशी काय ऊर्जा आहे, काय परिस्थिती आहे ती पाहणार आहोत आपण. वैवाहिक जीवनातील जे तुमचे साथीदार आहे, बरेच वर्षांचा काळ लोटला आहे, थोडासा जास्त काळ गेलेला आहे की एखाद्या थर्ड व्यक्तीमुळे तुमचा साथीदार किंवा तुमची जोडीदार असेल ती तुम्हाला सोडून गेली होती भूतकाळामध्ये, आत्ता त्यांची एनर्जी काय आहे, ते पुन्हा येणार आहेत का तुमच्या आयुष्यामध्ये? वैवाहिक जीवनातील तुमचे साथीदार जे तुम्हाला सोडून गेले होते भूतकाळामध्ये, तर ती एनर्जी आपण घेणार आहोत आता. त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येत आहेत का? आई जगदंबेला माझा हा प्रश्न आहे. भूतकाळामध्ये तुमचा जो साथीदार तुम्हाला सोडून गेला होता त्यांची आत्ताची एनर्जी आपण पाहतोय, ती ऊर्जा आपण पाहतोय. तुम्हाला सोडून गेलेला तुमचा जोडीदार थर्ड पर्सनमुळे तुम्हाला वैवाहिक जीवनातून सोडून गेलेला तुमचा जोडीदार किंवा तुमची जोडीदार, स्त्री पुरुष, स्त्री व्यक्ती गेली असेल तरी पुरुष व्यक्ती गेली असेल तरी दोघांसाठी हे रीडिंग आहे. त्या व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येत आहेत का? काय एनर्जी आहे पाहूयात आपण. कार्ड्स तर बऱ्यापैकी छान आलेले आहेत, पाहूयात आपण कसे कसे कार्ड्स आलेले आहेत. न्यायचं जिथं जिथं न्यायाचं कार्ड आहे फॅमिलीचं, तिथं तिथं न्याय हा येतोच, तो होतोच. Page of pentacle, six of wands, page of swords, king of cups, eight of wands, knight of wands, nine of wands, two of pentacles, the devil, the devil आणि टावरचं कार्ड आहे, एट ऑफ कप्स आहे, थर्ड पार्टी आहे. Knight of Swords, Queen of Cups, Ten of Pentacles, Two of Cups. अतिशय सुंदर energy. Two of Wands, Seven of Wands, Five of Wands, third party, Hermit. बर, एनर्जी खूप मोठी आहे, पण सांगते मी. आपला प्रश्न आहे की ज्यांचं वैवाहिक जीवन आहे, वैवाहिक तुमचा साथीदार, काही जणांचा पती म्हणजे पुरुष व्यक्तिमत्व, काही जणांचं स्त्री व्यक्तिमत्व, जे कोणी असेल ते एखाद्या थर्ड व्यक्तीमुळे, थर्ड पार्टीमुळे, थर्ड पर्सनमुळे तुमच्या आयुष्यातून ते लांब झाले, तुम्हाला सोडून ते निघून गेले, ते पुन्हा तुमच्या आयुष्यात येणार आहेत का, येतील का? त्यांची एनर्जी आत्ताची आपण ती एनर्जी पाहतोय, आत्ता काय एनर्जी आहे? तर कार्ड्स इतके सुंदर आलेले आहेत ना. येस, जजमेंट. एक तर पहिली गोष्ट न्याय, न्याय तर तुम्हाला मिळणारच, न्याय या गोष्टींवर होणारच. कोण चुकीचं वागलेलं आहे, कोणामुळे नुकसान झालेलं आहे, या गोष्टीवर न्याय होणार आहे. आणि जो प्रश्न होता त्याची काही जणांची खूप स्ट्रॉंग अशी एनर्जी आहे की नक्कीच तुमचा पार्टनर तुमच्याकडे परत येणार आहे, यायचंच आहे परत, अशी स्ट्रॉंग एनर्जी. काही जणांच्या बाबतीत असं का म्हणते मी, कारण का येणार तर रिटर्न येणारी सगळ्यांचीच एनर्जी दाखवते, पण काही जण असे विचार करताना की जो भूतकाळामध्ये जे कृत्य त्यांनी केलेलं आहे, जी घटना घडून गेलेली आहे, त्याचा त्यांना अतिशय पछतावा आहे. आणि एखादा म्हणतो ना की ही लाजिरवाणी गोष्ट असते की आपण म्हणतो ना की तोंड नाही, कुठल्या तोंडाने मी असं आता परत म्हणायचं की मी परत येऊ का, किंवा मी परत येते, किंवा मी परत येतो, असं कोणत्या तोंडाने म्हणायचं. द्विधा मनस्थितीमध्ये आहेत ते. जी गोष्ट घडली आहे ते चुकीचे आहे, त्यांना त्याचा पस्तावा आहे. आणि हे सगळं का होतंय, कारण का जे थर्ड पर्सन आहे त्यांच्यामध्ये, त्या दोघांच्यामध्ये पण आता टावर मुवमेंट आहे, तिथेही वादविवाद आहेत. जे तुमच्या बाबतीत घडलं तिथे पण अशी काहीतरी घटना घडलेली आहे की ते व्यक्तिमत्व एखाद्या गरजेपोटी झालेलं किंवा एखाद्या अपेक्षेसाठी काहीतरी पाहिजे याच्यासाठी जे नातं झालेलं असतं, जे नातं निगेटिव्ह असतं, त्याच्यामध्ये टावर मुवमेंट हा नक्कीच येतो.
जे दिलेलं आहे ते परत येतच ना रिटर्न, तर ती आत्ताची एनर्जी ती आहे. जे जे काही त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे ते ते रिटर्न त्यांना ते परत मिळत आहे, अशी एनर्जी आहे. त्याच्यामुळे तुमचे पार्टनर अतिशय दुखावलेल्या मनस्थितीमध्ये आहेत, मानसिक वेदना आहेत त्या, काय म्हणतो आपण जखम, म्हणजे ज्या वेदना त्यांनी तुम्हाला दिल्या होत्या त्याच वेदना त्यांना आत्ता होत आहेत, अतिशय वेदना होत आहेत. त्यांना त्या गोष्टीचा पस्तावा आहे, त्यांना तो भूतकाळ सगळा आठवतोय की का आपण असे वादविवाद केले, का भांडणं केली, ते नातं अडवलं, ते थांबवलं, कुठेतरी ब्लॉक करून टाकलं ते नातं. ह्या गोष्टी सगळ्या जो भूतकाळ जो घडलेला आहे, जे काही वाद त्यांनी तुमच्याबरोबर घातलेले आहेत, जे काही अडथळे आणले, ब्लॉकेजेस आणले तुमच्या आयुष्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत आहेत आत्ता. आणि त्या सगळ्या गोष्टी आठवून अतिशय वेदना होत आहेत त्यांना. मग त्याच्यामुळे त्या अशा मनस्थितीत आहेत आत्ता ते की मी इतकं सारं केलंय, जी खरी व्यक्ती होती, जे खरं प्रेम होतं, एक माझं छान कुटुंब, हसरं खेळतं कुटुंब, एक सुंदर कुटुंब मी माझ्या कर्मामुळे, मी माझ्या वागणुकीमुळे नको त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊन मी माझं कुटुंबामध्ये ब्लॉकेजेस निर्माण केले, अडथळे निर्माण केले, मी त्याच्यातून बाहेर पडले किंवा मी त्याच्यातून बाहेर पडलोय, हे सारं मी केलेलं आहे. आता मी कुठल्या तोंडाने पुन्हा जाऊ त्यांच्याकडे आणि परत म्हणू की आपण पुन्हा एकत्र येऊयात, या मनस्थितीमध्ये आहे. यायचं तर आहे 100% रिटर्न यायची एनर्जी खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे आता, यायचं तर आहे रिटर्न, पण प्रश्न पडलाय, जी द्विधा मनस्थिती आहे, ज्या वेदना आहेत आत्ता, ते सगळं चित्र दिसतंय त्यांच्या पुढे की त्यांना आठवतंय की आपण आपल्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य हे सगळं बाजूला सारून त्यावेळेस कुठल्याही गोष्टींकडे लक्ष न देता सगळं मागं टाकून दिलं, आपण कशाचाच विचार केला नाही, तर आता पुन्हा त्या आयुष्यामध्ये आपल्याला कोण घेईल का हा प्रश्न पडलाय त्यांना. वाट तर ते तुमची बघतायत, जसं तुम्ही त्यांच्या वाटेकडे डोळे लावून आहेत तसं, पण ते वाट बघतायत नाही म्हणतायत, त्यांना भूतकाळ जास्त त्यांच्या डोळ्यापुढे आत्ता की आपण हे काय करून बसलो ह्याचा पस्तावा आहे त्यांना आत्ता. आणि एक अशी स्ट्रॉंग एनर्जी आहे की म्हणजे काही व्यक्तिमत्व अशी असणार आहेत ह्यातली की हे सगळं केलंय त्यांना मान्य आहे.
ते तुमच्याजवळ येऊन ते मान्य करणार, म्हणजे ती एक काय म्हणू, ती एक शक्ती ते अशी गोळा करतायत की नाही मला परत जायचंच आहे, ते येत आहेत. काही जणांचे मॅसेजेस नक्की येत असतील की मला पुन्हा यायचं आहे आयुष्यामध्ये. मला नक्की कमेंट करा असं कोण असेल तर, की जे झालंय ते झालंय, त्याबद्दल ते तुमची माफी मागतायत आणि पुन्हा नव्याने आपलं नातं चालू करूया परत, असं ते तुम्हाला एक विनंती करतायत ते तुम्हाला, अशी एनर्जी आहे. आणि काही जणांचं पुन्हा वैवाहिक जीवन खूप छान, पहिल्यासारखं करायचं थोडंसं अवघड जाईल तुम्हाला, पण हो होणार हे नक्कीच. काही जणांचं पुन्हा पहिल्यासारखं तसंच फॅमिली लाईफ खूप छान पद्धतीने चालू होईल आणि तुम्ही मस्त सेलिब्रेशन करताल, दोघंही एकत्र येऊन तुम्ही छान सेलिब्रेशन करणार आहात, अशी एनर्जी आहे. मिक्स मॅच एनर्जी आहे. प्रश्नाचं उत्तर असं आहे की येस, थर्ड पर्सनमुळे तुमच्यापासून दुरावलेल्या व्यक्तीला पुन्हा तुमच्या आयुष्यात यायचं आहे आत्ता, पण ते द्विधा मनस्थितीमध्ये आहेत. त्यांनी जे काही नकारात्मक गोष्टी तुमच्याबरोबर केल्या त्यांनी अतिशय त्यांना लाजिरवाणी त्यांची अवस्था आहे, त्याच्यामुळे ते विचार आता कुठल्या तोंडाने मी तुमच्याकडे यावं. आणि काही व्यक्ती अशा आहेत की तुमच्याजवळ येऊन त्या माफी मागतील, त्यांना असं वाटेल की नाही मला माझ्या कर्तव्याची किंवा जबाबदारीची आता जाणीव झालेली आहे, आपण पुन्हा एकदा नव्याने नातं चालू करूयात, या एनर्जीने तुमच्याजवळ येतील आणि तुम्ही छान एकत्र मिळून सेलिब्रेशन करताय. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की या ऊर्जा कोणाकोणाच्या बाबतीत काय काय ऊर्जा आहेत आणि सेलिब्रेशन कोण करतंय. सकारात्मक राहा, छान राहा, आनंदी राहा.